हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर सकाळी सकाळी आज चालू झालं आहे टिफिन वगैरे. अदितीचे बाबा पण लवकर ऑफिसला जाता आणि मुलींना पण लवकर सोडावं लागतं किंडर गार्डनमध्ये. आणि आज मला थोडा उशीर झालेला आहे. घड्याळात तुम्ही बघत आहे की 7:15 वाजलेले आहे आणि माझा स्वयंपाक आणि नाश्ता दोन्ही पण बाकी आहे. आंघोळ वगैरे बाकी सर्व कामं झालेली आहे. आज माहिती नाही पण सकाळी थोडा उशीरच झाला उठायला पण आणि सर्व कामांना उशीर झाला. तर म्हणून काहीतरी पटकन असं होईल असं टिफिनमध्ये करायचं होतं. तर झुकनी आणलेली होती मी सॅटर्डेला. खूप छान होती, अशी मस्त कोवळी कोवळी मला मिळाली होती. तर म्हटलं आज झुकनीचीच अशी झटपट भाजी करूया. तर तेल घेतलेलं आहे, एकदम सिंपल भाजी आहे. आपलं जिरं, लसूण आणि मिरची टाकलेली आहे मी इथं. मिरची छान झाली का त्यामध्ये झुकनी टाकून द्यायची आणि थोडंसं आपलं थोडंसं किंचित गरम मसाला नाही टाकला तरी चालतो आणि थोडी हळद. छान झुकनी आपल्याला आधी तेलामध्ये परतून घ्यायची थोडी 1 मिनिट. त्याच्यानंतर मी इथं शेंगदाणे बारीक करून घेतलेले आणि भाजलेले नाही आहे, कच्चेच शेंगदाणे आहे. आणि शेंगदाणे नाही टाकले तरी चालतं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही स्किप पण करू शकता. त्याच्यानंतर थोडे मी चवीपुरतं मीठ आणि किंचितसं मी पाणी टाकलं. एकदम कमी पाणी पाहिजे झुकनीला, कारण ती ऑलरेडी कोवळी आहे आणि तिला पाणी पण कमी पाहिजे. तर तिकडे झुकनी मी भाजी टाकलेली आहे आणि त्याच्या 5 ते 5 मिनटं, जास्तीत जास्त 10 मिनटात ते होऊन जाईल. तर इकडे नाश्त्याची तयारी करत आहे. तर नाश्त्यामध्ये मी आज मस्त आपला ढोकळा बनवत आहे. तर इथं मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धीच वाटी मी इथं दही घेतलेलं आहे. माझं दही घरचं आहे. थोडं कमी आंबट असलं तर बरं, न घरचं असेल तर थोडं कमी घ्या आणि बाहेरचं जे कमी आंबट असते ते थोडं म्हणजे अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त घेतलं तरी चालेल, कारण की थोडं त्याला असं आमखरपणा आपल्या ढोकळ्याला यायला पाहिजे. आणि नंतर आपल्याला ढोकळा छान असं थोडं थोडं पाणी टाकून छान फेटून घ्यायचा आहे. मेन जे मेहनत असते ढोकळा बनवण्यासाठी ते आहे फेटून घेणे. तर त्याला छान असा त्याचा कलर थोडा बघा चेंज झालेला आहे, असा थोडा व्हाईट व्हाईट कलर त्याचा ढोकळ्याचा आपल्या बॅटरचा झालेला आहे. तर छान असं मस्त फेटून घ्यायचं आणि लिक्विड फॉर्ममध्ये त्याला बनवायचं. तर इथं 1 चम्मच मी इनो घेतलेला आहे आणि इनोला ॲक्टिव्ह करण्यासाठी थोडं त्याच्यावरती पाणी टाकून छान त्याला मी मिक्स करून घेत आहे. आणि बाजूलाच ज्या टीनमध्ये मी टाकणार आहे ढोकळा त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. तर इथं हा माझा डब्बा आहे कुकरचा, आपला डाळ भात लावण्याचा डब्बा आहे. तर त्याला मी छान तेल लावून घेतलेलं आहे आणि ते बॅटर आपल्याला त्यामध्ये छान असं टाकून घ्यायचं सर्व. तर बॅटरचं थिक तुम्ही बघू शकता, एकदम जास्त थिक पण नाही आणि असं जास्त लिक्विड पण नाही आहे. जास्त लिक्विड असलं की थोडा त्याला शिजायला टाईम लागतो आणि थिक जर जास्त बॅटर झालं तर तो ढोकळा आपला तो कडक पडतो, छान असा स्पंजी पडत नाही, होत नाही. तर इथं मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि ढोकळा आपल्याला टीन जो आहे तो छान असा टॅप करून घ्यायचा आहे. आतमधली जी एअर आहे ते एअर त्या सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि 15 मिनिट आपल्याला मीडियम फ्लेमवर त्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तितक्यात माझी भाजी आहे, भाजी झालेली आहे. तर मी आता ढोकळ्याचं आधी पाणी करून ठेवते बाजूला. जे आपलं आंबट गोड पाणी आहे ते करायचं आहे. तर तेल घेतलं, तेल छान तापल्यानंतर भरपूर अशी आपल्याला मोहरी टाकायची आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता आणि इथं मी दीड मिरची, एक दीड मिरची घेतलेली आहे. फिक्की मिरची आहे म्हणून मी दीड मिरची घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर थोडं पाणी टाक, हिंग पण तुम्ही घेऊ शकता यामध्ये, पण अदितीला थोडा हिंगाचा जो वास असतो ढोकळ्याला तो तिला आवडत नाही, म्हणून मी यात हिंग टाकला नाही. आणि थोडं लिंबू पिळून घेतलं, एक चम्मच मी त्यामध्ये आपली साखर टाकून घेतली आणि हे पाणी आपल्याला अर्ध होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं. तर इकडे माझं पाणी पण झालेलं आहे, ढोकळा पण होत आलेलाच आहे, झाला ऑलमोस्ट झालेला आहे. आता मी चपात्या करून घेते पटपट, म्हणजे आपलं जर टिफिन आहे तो रेडी राहील. तर चपात्या मी पटकन चपात्या करून घेते आणि जो ढोकळा आहे तो नंतर मी काढून ठेवते. तर ढोकळा ना छान असा झाल्यानंतर आधी कडेनं काढून घ्यायचं, होईल तेवढं आपला ढोकळा थोडा थंड झाल्यानंतरच काढा, कारण की थोडा गरम थोडा गरम गरम जर काढाल ना तर थोडा तो असा चिटकण्याचे चान्सेस त्याला जास्त असतात. तर मला आज थोडी घाई होती म्हणून मी त्याला गरम गरमच काढला. तर तुम्ही बघा की थोडासा आतमध्ये चिटकू आहे, कारण मी एकदम त्याला स्टीम केला आणि तसाच मी थोडा पण त्याला थंड होऊ दिला, तसाच बाहेर काढला आणि त्याला टॅप करून करून त्याला बाहेर काढलं. तर तुम्ही बघू शकता एकदम वाफ निघत आहे ढोकळ्यामधून. तर थोडा थंड झाल्यानंतर आपोआप तो तर येतोच आणि चिटकत वगैरे काहीच नाही. तर जे आपण आंबट गोड पाणी केलेलं आहे ते छान असं ढोकळ्यावरती चारी बाजूने टाकून घ्यायचं, त्याने एक ढोकळ्याला छान अशी मस्त चव येते. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा किती छान असा स्पंजी झालेला आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसत आहे, तेवढाच चवीला पण खूप छान झालेला आहे आणि एकदम झटपट बनते. जर तुम्हाला कधी घाई वगैरे असली आणि काही लवकर काही करायचं असलं तर तुम्ही इझी असा ढोकळा हा करू शकता. तर मी छान याच्यावरती बारीक अशी कोथिंबीर कापून घेतली आणि कोथिंबीर छान असं त्याला ढोकळ्याला पूर्ण कट केला आणि कोथिंबीर पूर्ण ढोकळ्यामध्ये मिक्स करून घेतली. आणि जे आपलं बाकी होतं थोडंसं पाणी गोड आणि आंबट आपल्या ढोकळ्यावरती केलेलं ते पाणी सर्व मी त्याच्यावरती टाकून घेतलं. पाण्याने काय होते, जर तुम्ही संध्याकाळपर्यंत जरी हा ढोकळा ठेवला तरी हा कडक पडत नाही, नरम राहते. तर आता आम्ही अदितीच्या बाबाला आधी देऊन देते. तर ढोकळ्याबरोबर तुम्ही आपली जी चिंचगुळीची चटणी आहे ती पण देऊ शकता किंवा केचप पण मुलांना देऊ शकता. आवडीनुसार कोणती पण चटणी, ग्रीन चटणी वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर इतका छान आपला असा ढोकळा झालेला आहे. त्याच्यानंतर मी अदितीच्या बाबाचा टिफिन आहे तो पॅक करून घेते. तर इथं आपली अशी सिम्पलशी झुकणीची भाजी आहे आणि त्याच्याचबरोबर मी रात्री ना डब्यामध्येच त्यांना थोडं कर्ड घालून ठेवलेलं होतं, विरजण टाकून ठेवलेलं होतं. तर छान आपलं जे दही आहे ते विरजलेलं आहे. आणि असं म्हणजे ज्या डब्यात टाकलं ना तर थोडं असं इकडे तिकडे फैलत नाही आणि जेव्हा ते दुपारी खाणार तेव्हा ते असं त्यांना खायला थोडं फ्रेश वाटेल. त्याचबरोबर मुलींचे पण इथं मी टिफिन पॅक करून घेत आहे. तर त्यांना पण मी आज ढोकळा दिलेला आहे आणि त्याचबरोबर फ्रूटमध्ये मी त्यांना मस्कमिलन दिलेलं आहे. मी सॅटर्डेला तुम्ही बघितलं असाल मस्कमिलनला खूप छान गोड जसं आपल्या भारतामध्ये मिळतं तसंच मस्कमिलन इथं निघालेलं होतं माझं. तर टिफिन वगैरे पॅक झाले, अदितीचे बाबा गेलेले ऑफिसला, मी मुलींना घेऊन चालले आता किंडर गार्डनमध्ये. लगभग 8:30 वाजले असणार. मुलींना किंडर गार्डनमध्ये सोडून आले आणि आजचं वातावरण तुम्हाला दाखवते. एकदम असा काळोख झालेला आहे घरामध्ये. म्हणजे 9 वाजले असणार आता, 9-10 वाजले असणार आणि एकदम असा अंधार पडलेला आहे. इतके ढगं दाटून आले आणि काळे झालेले आहे सर्व. कधी पण पाऊस चालू होतो, म्हणजे आता थोडा थोडासा झिरमीर थोडा पाऊस चालू आहे झडीसारखा. आणि इथं माझे प्लॅन दाखवते मी. 2 ज्या कुंड्या आहेत त्यातले मेथी काढलेली आहे, मस्त त्याचे मेथीचे पराठे बनवले होते, एका कुंडीतले बाकी आहे. आणि आता वाजलेले आहे 1:30 दुपारचे. तर माझी मैत्रीण आलेली आहे. तर मी एक वेळ प्रसादाला शिरा दाखवला होता, आपल्या कणकेचा शिरा दाखवला होता. तर ती म्हणत होती दिशाला खूप छान वाटत होता शिरा आणि तोंडाला पाणी आले होते, खावासा वाटत होता शिरा. तर म्हटलं फ्री असेल तर ये मग तुला शिरा बनवून खाऊ घालते. तर ती आज आलेली आहे. आजचं वातावरण पण असं थोडं काय असते असं थोडं पावसाचं वातावरण झालं की थोडं मुलं पण शाळेमध्ये जातात आणि आपण घरी एकटंच असतो, हे पण ऑफिसला जातात. तर कधी कधी असं एकटं वाटतं आणि वातावरण पण चांगलं नसतं. जर ऊन वगैरे चांगलं पडलं ना की घरामध्ये पण फ्रेश वाटते. आणि असं काळोख झाला आणि सर्वीकडे थंडी वगैरे, थंडी पण आहे आता 2 दिवस झाले खूप थंडी आहे आणि त्याचबरोबर पाऊस पण चालू आहे.
एकदम बाहेर ढग असे गच्च भरून बसलेले आहे आणि पाऊस एवढा नाही आहे, पण थोडा थोडा जसं की आपल्याकडे झडी असते कंटिन्यू चालू, तसा पाऊस चालू आहे. तर इथं मी तिच्यासाठी शिरा बनवत आहे. थोडं मुली पण खातील किंडरगार्टनमधून आल्यानंतर आणि थोडी तिला पण देते. आमच्या घरी शिरा अदिती खात नाही आणि <laughs> मला पण एवढा आवडत नाही. अन्वी थोडाफार खाते म्हणून थोडा बनवते तिच्यासाठीच फक्त आणि अन्वीसाठी. अन्वीचे बाबा गेलेले ऑफिसमध्ये, ते संध्याकाळीच येतात डायरेक्ट. तर आमच्या अशा शिरा बनवता बनवता थोड्या अशा गप्पा पण चालू होत्या. वैशाली म्हणत होती, तू शिऱ्याची रेसिपी टाकलीच नाही, तू मी शोधली पण मला मिळालीच नाही. तर खरंच मी शिऱ्याची रेसिपी आजपर्यंत टाकलीच नाही. खूप सिम्पल आहे. आपलं तूप घेतलेलं आहे, भरपूर तूप लागतं या शिऱ्याला, थोडं एक्स्ट्रा तूप छान लागते. तूप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक छोटी वाटी मी आपला जो आटा असते नॉर्मल, ज्याची आपण चपाती बनवतो, तो आटा घेतलेला आहे. छान असा रेड कलर येईपर्यंत त्याला मी भाजून घेतले आहे. त्याचबरोबर त्यामध्ये थोडे काजू आणि बदाम मी थोडे कुटून असे बारीक कुटून टाकलेले आणि इलायची पावडर पण थोडीशी इलायची आपली जी आहे ते बारीक कुटून टाकलेली आहे. आणि छान त्याला असा लाल कलर आल्यानंतर आट्याला छान भाजून घ्यायचं. मेन जे असते त्या शिऱ्याचं ते भाजण्याचंच असते. छान असा रेड कलर येईपर्यंत त्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आणि आटा आपला छान भाजून झाला का मग त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आणि सुरुवातीला आपल्याला असं वाटते थोडं लिक्विड आहे, पण जसं जसं ते थंड होतं आपला शिरा तसं तसं तो आहे ना थिक बनत जातो. म्हणून सुरुवातीला थोडंसं पातळ होईल असंच पाणी टाका, म्हणजे थोडा शिजल्यानंतर तो थिक बनेल. तर इथं मी थोडी आपलं पाणी वगैरे टाकून झाल्यानंतर छान थोडी चवीनुसार जसं तुम्हाला गोड आवडते त्यानुसार तुम्ही इथं साखर टाकून, कोणाला फिक्कं आवडतं थोडी कमी, कोणाला जास्त आवडते जास्त साखर तुम्ही टाकून घ्या. या इथं जर तुम्हाला गूळ यूज करायचा असेल तर गूळ पण तुम्ही इथं टाकू शकता. तर मी शिरा बनवून ठेवला आहे आणि अदितीला मी किंडरगार्टनला घ्यायला गेली. तिकडनं येते तर खूप सारं असं काळं आभाळ आलेलं होतं, म्हणजे आता 100% पाऊस येणार असं वाटत होतं. तर इकडे मी घरी आले आणि त्यांना वैशालीला पण मग मुलींना पण थोडा दिला, अन्वीला दिला, अदिती नाही म्हणत होती. देवाला नैवेद्य दाखवला, वैशालीला दिला आणि मला पण काही एवढी इच्छा नव्हती शिरा खाण्याची.
आणि मी मुलींना घेऊन आली, मी फक्त शिरा त्यांना दिला, तेवढं तेवढं जोराचं पाणी चालू झालं. म्हणजे या वर्षीमध्ये सर्वात जोरात पाणी आता चालू आहे आणि खूप जोराचा असा पाऊस होता चालू. एकदम भिंतीवरून वगैरे अचानक पाऊस आला आणि भिंतीवरून असं जोरात पाणी येत होतं. खाली पण पूर्ण गॅलरीमध्ये पाणी जमा झालेलं होतं एवढ्या जोरात. आणि मी मग सर्व जे आमचे छोटे छोटे झाडं आहे ते सर्व पाण्यामध्ये ठेवले. म्हणजे देवाच्या पाण्यात ठेवल्यानंतर झाडं असे छान बहरतात. बाहेर मस्त खूप सारा असा पाऊस झाला आणि पाऊस झाला की काहीतरी चटपटं खाण्याचं खूप मन करते. तर अदितीला आणि मला पाणीपुरी खूप आवडते. त्याचबरोबर वैशाली पण आलेली होती, म्हणून आम्ही मस्त पाणीपुरी बनवली, घरीच पुऱ्या बनवल्या आणि त्याचबरोबर आपलं गोड पाणी, तिखट पाणी दोन्ही पण पाणी बनवले. आणि मुलींना पण खूप आवडते पाणीपुरी. इकडे तर बाहेरची मिळत नाही, म्हणून जे काही करायचं ते घरीच. तर शिरा वगैरे खाणं झालं, थोडं गोड झाल्यानंतर काहीतरी चटपटी पाहिजे होतं. आणि वातावरण पण खूप छान होतं बाहेरचं, थंड होतं आणि पाऊस चालू होता, त्याच्याबरोबर छान वाटत होतं. आणि अदितीचे पापा पण आज लवकर घरी आले ऑफिसला. जास्त पाणी झालं, ते सायकल घेऊन गेले होते म्हणून लवकर घरी आले. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग, बाय बाय.